औचित्य. बाबुरावजी कदम.
नाही, औचित्यच नाही सन्माननीय सदस्य.
हा, बाबुरावजी कदम.
हा, राहुल कुल माझा विषय राहून गेला सर. अध्यक्ष महोदय, काल तीन वाजता आमच्या HADGAON विधानसभा एका छोट्या खेड्यामध्ये दुर्दैवी घटना घडली. जे शेतकरी हळद हळदीचं एक कुकर असते हळद कापण्या काढण्यासाठी शिजवण्यासाठी, त्या कुकरचा स्फोट झाला आणि चार कामगार त्या याच्यामध्ये जखमी झाले. त्याची तीव्रता अध्यक्ष महोदय एवढी जास्त होती की त्याचे तुकडे एक एक किलोमीटर पर्यंत गेले. मला एवढंच अध्यक्ष महोदय आपणास विनंती करायची की त्या जे जखमी झाले त्यांना आपण मदत करावी व जे कोणी कुकर बनवतात त्या कंपनीला त्यांच्याकडे लायसन्स आहे का नाही, त्यांचा दर्जा कसा आहे, त्याची गुणवत्ता कशी आहे आणि कोणी ज्यांच्याकडे समजा एखादं छोटी हे घ्यायला आणि कोणी इंडस्ट्री सुरू करायला त्यांच्यावर कार्यवाही करण्यात यावी आणि त्यांना ज्यावेळेस आपण त्यांना परमिशन देतो त्यावेळेस त्यांची गुणवत्ता वगैरे त्यांच्याकडून तपासूनच ते कुकर विकल्या जावं असं मी अध्यक्ष महोदय सभागृहाला विनंती करतो आणि जखमी झालेल्या जे कामगार आहेत त्यांना मदत करण्यात यावी.
घेतो सर, घेतो घेतोय घेतो. सन्माननीय सदस्य.